कशा पद्धतीने आपण गणपतीची स्थापना केली आणि कशा पद्धतीने आता मिरवणूक सुरू आहे?
आमचं मृत्युंजय गणेश मंडळ मागच्या 34 वर्षापासून विविध प्रकारच्या स्पर्धा घेऊन आतापर्यंत आम्ही इथपर्यंत आलो. आमचं सगळ्यात जुनं ढोल पथक आहे, पावली पथक आहे. गणपतीला मिरवणूक द्यायला अतिशय मन भरून येते, पण शेवटी बाप्पा ह्यावर जाणार तर पुढच्या वर्षी नक्की येणार आणि अतिशय उत्साहामध्ये पण पुढच्या वर्षी येणार. त्यामुळे आज तो दुःख होतंय पण थोडा आनंद पण होतोय गणपती बाप्पा निरोप निरोप देताना.
काय मागितलं बाप्पाला?
बाप्पाला म्हणतो सगळ्यांना सुख शांती दे, सगळ्यांना सुखी ठेव, पाऊस असा पडतोय दरवर्षी पडू दे. धन्यवाद.
सांगाल, बाप्पाला आज निरोप देत आहे, काय वाटतं, काय भावना आहे आपल्या?
बाप्पांनी सगळ्याची शांतता राखावी एवढीच शुभेच्छा.
काय सांगाल, आज गणेश मिरवणूक सुरू आहे. कशा पद्धतीने नियोजन आहे आणि गणेश स्थापना केली, काय मागितलं यावेळेस?
सिडको हडको छत्रपती संभाजीनगरमध्ये गणेशोत्सवाचा प्रचंड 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 उत्साह आहे लोकांमध्ये. आमचं मराठी प्रतिष्ठान दरवर्षीप्रमाणे या 16व्या वर्षी सुद्धा आपण गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. 100 जणांच्या ढोलसहित जवळपास 500 पदाधिकारी मंडळाचे आणि 28 फुटाच्या मूर्तीसहित आम्ही आज मिरवणुकीत सामील झालेलो आहोत.
काय
आपली मराठी प्रतिष्ठानची जी मूर्ती आहे, महाभारतामध्ये जसं श्रीकृष्णाचा रथ होता त्याप्रमाणे अर्जुनाच्या जागी गणपती विराजमान आहे त्याच्यामध्ये आणि अग्रेसिव्ह लुक आम्ही या गणपतीचा दिलेला आहे.
काय सांगाल, आपण सध्या मिरवणूक बघत आहात, मिरवणुकीमध्ये महिलांचा जास्त सहभाग, कसं बघताय याकडे आपण?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माननीय आमदार कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे यांच्या मतदारसंघामध्ये दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सवाची जे काही सांगता असते ती अतिशय जोरदार असते आणि मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी तेवढाच तरुणांचा उत्साह आहे आणि तरुणी या ढोल पथक जे आहे इथे येत आहे. त्या ढोल पथकामध्ये लहान मुलांचा आणि तरुणींचा भरपूर प्रमाणात समावेश आहे आणि ते बघून अतिशय छान वाटतंय की जसं सरकारने 50% महिलांना आरक्षण दिले त्याच पद्धतीने या ढोल पथकामध्ये त्याच पद्धतीने महिलांचा आणि मुलींचा वावर दिसतोय. प्रात्यक्षिक या ठिकाणी गणपती जे चाललेले आहे ते आहे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीचे ढोल पथक जे आहे त्यांचे वेगवेगळ्या पद्धतीचे. या ठिकाणी आनंद हा वाटतो यावर्षी की दरवर्षी डीजेचा प्रचंड कर्कश आवाज असतो, परंतु या वर्षी डीजे मुक्त गणपती बघायला आनंदही वाटतो आणि कानाला पण ढोल पथक जे आहे ते ऐकायला छान वाटतंय.
सांगाल, आजच्या गणेश मिरवणूक सुरू आहे आणि कशा पद्धतीने सुरू आहे?
आणि कशा प्रकारचे आपल्याकडे सध्या गणपती येऊन गेले?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण सर्व गणेश मंडळांचं स्वागत करण्यासाठी माननीय नामदार अतुलजी सावे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये व गेल्या 17 वर्षापासून आपण इथे सर्व गणेश मंडळांचं इथे स्वागत करतो आहे. जे मुलं जे एक एक महिन्यापासून या ढोल ताशाची प्रॅक्टिस करतात, या सर्व प्रॅक्टिसला त्यांना त्यांचा प्रॅक्टिसचं पूर्ण प्रोत्साहन आनंदामध्ये आपल्यासमोर सादरीकरण करण्याचा हा एक दिवस असतो. आज या आनंददायी क्षणामध्ये सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व गणेश भक्तांचे आम्ही स्वागत करत आहोत. त्यांचा एक आनंद हा बघण्यासारखा आहे. जे लहान लहान चिमुकले आहेत व यावर्षी दरवर्षीपेक्षाही महिलांचा सहभाग प्रत्येक ढोल पथकामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्याही माता भगिनींचं आम्ही सर्वांचं अभिनंदन करतोय, धन्यवाद मानतोय.
काय सांगाल?
यानंतर शिवाजी.
आज श्रीचं विसर्जन आहे. गणपती बाप्पा 10 दिवस एकदम मजेत आनंदात गेले होते सगळ्यांचं आणि भक्तगण अतिशय आनंदामध्ये आज मिरवणूक काढत संभाजीनगरमध्ये तुम्ही पाहत आहात की अतिशय एक एक दोन दोन महिने मेहनत केलेली ही सगळी लहान मुलं मुली आणि लाडक्या बहिणी हे ढोल पथक घेऊन येतात. त्यांचं स्वागत माननीय आमदार अतुलजी सावे यांच्या मार्गदर्शनाखाली नितीन खरात आणि आम्ही सर्व मित्रमंडळ करत असतो. हे बजरंग चौकामध्ये त्यांचं स्वागत आम्ही उत्स्फूर्त करतो आणि सगळ्यांना प्रेरणा देतो आणि सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
आजच्या या गणपती विसर्जन मिरवणुकीला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमचे मित्र नितीनजी खरात गेल्या 17 वर्षापासून या ठिकाणी व्यासपीठ निर्मिती करतायत आणि या ठिकाणी येणाऱ्या मिरवणुकीला स्वागत म्हणून या ठिकाणी व्यासपीठ उभा केलेलं आहे. एक नवा उत्साह चैतन्य निर्माण करण्यासाठी आणि या ढोल पथकाला मोठा उत्साह प्राप्त व्हावा यासाठी हे व्यासपीठ आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता या सण उत्साहामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होत आहेत. आताच माननीय नामदार अतुलजी सावे साहेब या भागातून येऊन गेले आणि या ठिकाणी एक आनंदमय वातावरण या ठिकाणी आज वरुण राजाचं पण आगमन झालेलं आहे आणि या आगमनामध्ये पण आपला सगळा तरुण वर्ग या उत्साहामध्ये मोठ्या सहभागी झालेला आहे. त्यामुळे सर्वांना या ठिकाणी या गणेश विसर्जनाच्या आणि अनंत चतुर्थीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.